नवरात्रीनिमित्त हरी नगरपहिली गल्ली निपाणीमधील सरस्वती महिला मंडळ यांच्या वतीने नवरात्रीनिमित्त देवीची पूजा अर्चा रोज सुरू आहे. त्याचबरोबर रात्री भरपूर महिला दांडियामध्ये सहभागी होत आहेत. तसेच देवीच्या आरतीनंतर निर्जला पाटील या मुलगीने भरतनाट्य सादर केले होते. सर्वांना ते पाहून फार आनंद झाला. त्यावेळी उपस्थित सरस्वती महिला मंडळ व हरिनगर वासियांच्या वतीने त्या मुलगीचा सत्कार करण्यात आला होता. ओम न्यूजसाठी ओमकार वसेदार. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हुआ छोकरा जवान जवान जवान.
आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहल ते उठले. तेव्हा असुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवंदर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी.